काय सांगणार, आज M I D C police स्टेशनमध्ये तुम्ही तक्रार दिलेली आहे, काय निवेदनामध्ये नमूद केलेले आहे तो?
आज आमच्याकडे फार दुर्दैवी घटना घडलेली आहे. आमच्या विठ्ठलनगर परिसरातील एक अ, सर्वसाधारण कुटुंबातील व्यक्तीचा आज काळा गणपती मंदिर येनोन येथे सकाळी आठच्या नऊच्या दरम्यान मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये जागीच त्याचा मृत्यू झाला. आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता आमचं असं लक्षात आलं की काळा गणपती मंदिर जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचं जे बांधकाम आहे, सभागृहाचं बांधकाम, तो जो सर्व्हिस रोड आहे सर्व्हिस रोडच्या रोडपर्यंत आलेला आहे. आणि कारने ज्यावेळेस त्या माणसाला उडवलं, उडवल्यानंतर तो व्यक्ती ज्यावेळेस पडला तर तो समोरच्या त्या ट्रस्टीचे जे ब- बांधकाम आहे बांधकामाच्या त्या दगडाला लागून तो त्या ठिकाणी गतप्राण झाला. आमची अशी मागणी होती आज M I D C police स्टेशनला की आज जो अपघात झाला आहे ह्या अपघाताला कारणीभूत फक्त तो गाडी चालकच नाही तर त्या ठिकाणची ट्रस्टीसुद्धा आहे. आज त्या ठिकाणी आपण जर गेलात, जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की संबंधित ट्रस्टनं हे बांधकाम रोडवर आणून ठेवलेलं आहे.
काळा गणपती मंदिराचं बांधकाम रोडवर आणून ठेवलेलं आहे आणि ते बांधकामाच्या दगडाला लागून ह्या माणसाचा मृत्यू झाला. आमचं असं म्हणणं होतं ते जर बांधकाम नसतं तर या ठिकाणी त्या माणसाचा मृत्यू झाला नसता. त्यामध्ये दोन लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि चार लोकांचा त्या ठिकाणी जखमी झाले आहेत. तर आमची अशी मागणी आहे की जे मृत्यू पावलेले दोन लोक जे आहेत त्याला ट्रस्टीच्या माध्यमातून दहा लाखाची मदत द्यावी ट्रस्टीनं आणि जे अपघातात जखमी झाले त्यांना पाच लाखाची तात्काळ मदत करावी. नसता येणाऱ्या काळामध्ये जर ट्रस्टीनं ही मदत नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि आंदोलन करून या ट्रस्टीचं अतिक्रमण झाले बांधकाम आणि या ट्रस्टीमुळे झाला अपघात याच्या विरोधात आम्ही न्यायालयात न्याय मागू.
परत याचप्रमाणे मंदिराचे भाविक जे आहेत कार्यक्रमामध्ये येतात, तिथं काही वेळेस पौर्णिमाच्या दिवशी कार्य काही कार्यक्रम असला मंदिराचा तर भरपूर गर्दी असते. अशा गर्दीच्या ठिकाणी जे फोर व्हीलर गाड्या जातात ते कुठंतरी थांबायला पाहिजे, ते रस्ता बंद व्हायला पाहिजे का नेहमी चालू व्हायला पाहिजे रस्ते? तुमचं काय नेमकं बोलणं आहे याच्यात?
आज काळा गणपती मंदिर जे ट्रस्ट आहे त्या ट्रस्ट त्या भाविकांच्या माध्यमातून लाखो रुपयाची कमाई करत आहे. अनेक लोकांना या गल्ल्यामध्ये दान टाकतात, त्या दानाच्या माध्यमातून ट्रस्ट मालामाल झालेला आहे. पण हे ट्रस्ट चतुर्थीला अडमा प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी निर्माण होते. छोटे छोटे व्यावसायिक, फुलाचे दुकानदार असेल, नारळाचे दुकानदार असेल, पूजेचं साहित्य असेल, असे छोटे छोटे दुकानदार त्या ठिकाणी दुकान लावतात <clears throat> आणि दुकान लावून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी तयार होते. आणि त्यावेळेस हे ट्रस्टीचे लोक अनाधिकृतपणे दोन्ही साईडचा रस्ता बंद करून टाकतात आणि भाविकांसाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देतात. मला एक म्हणायचं आहे, रस्ता हा सार्वजनिक लोकांना वाहतुकीचा असतो, तो बंद करण्यासाठी नसतो. ठीक आहे, मंदिर आहे, आस्था आहे, भावना आहे, पण ती कुठपर्यंत असावं? अतिक्रमण करून रोडपर्यंत येण्यापर्यंत हे चुकीचं आहे. ह्या लोकांची काहीतरी व्यवस्था त्यांनी पाठीमागे करायला पाहिजे होती आणि अतिरिक्त बांधकाम त्यांनी तात्काळ काढून घ्यायला पाहिजे होतं.
बरं, आता तुम्ही अधिकाऱ्यासोबत, पोलीस स्टेशनशी संबंधित अधिकाऱ्यासोबत बोलले, नेमकं जे आत ते अतिक्रमण झालेलं आहे, आता मंदिर आहे ते लो लोकांची भावना जुळलेली आहे मंदिरासोबत, ते कसं काढणार आता?
आता काल परवा बघा संभाजीनगर शहरामध्ये आपण बघितलं की बाबा पेट्रोल पंप ते ज्या कॅम्ब्रिज पूल आणि तिकडे पैठण रोड, इकडं तुमचा वाळूज पंढरपूर रोड, ह्या रोडवरती मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. तुम्ही शहराच्या डेव्हलपमेंटच्या नावाखाली शहरामध्ये ज्या बसले काही पुतळे आहेत, काही मस्जिदी आहेत, काही मंदिर आहेत, तुम्ही त्याच्यावर हातोडा घालू शकता. आणि या ठिकाणी लोक भाविक म्हणून पूजेला येतात आणि वाहतुकीच्या रोडवरती तुम्ही कुठली काळजी नाही घेता, अपघात होतो आणि अपघातामध्ये लोकांचा मृत्यू होतो, याला जबाबदार कोण? मग हेच ट्रस्ट जबाबदार. यांनी सुद्धा त्याची दखल घेतली पाहिजे. येणाऱ्या आपल्याकडच्या भाविकाची कुठली हेळसांड होणार नाही किंवा त्रास होणार नाही याची काळजी कोणी घ्यायला पाहिजे तर त्या ट्रस्टीने घ्यायला पाहिजे. त्या ट्रस्टीने स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यायला पाहिजे. अतिक्रमण करत असताना त्यांनी कुठल्या गोष्टी विचार केला नाही आणि आता काढताना त्याचं त्यांना दुःख होणार आहे का?
या विष
आम्ही मंदिर काढा असं म्हणलेलं नाही.
गणपती मंदिर हटवा असं आमचं म्हणणं नाही. मंदिरासमोरील जो काही सभागृह उभा केलेला आहे अनाधिकृतपणे तो हटवला पाहिजे.
याविषयी तुम्ही आ, महानगरपालिका आयुक्तांना भेटणार का?
आम्ही आता महानगरपालिका आयुक्त असतील, पोलीस कमिशनर असतील, त्यानंतर विभागीय आयुक्त आणि जे ट्रस्ट आहे धर्मादाय आयुक्त, आम्ही यांना सुद्धा निवेदन देणार आहोत. या ठिकाणी असं असं अनाधिकृत बांधकाम झालं आहे आणि ह्या ट्रस्टमध्ये अनावधी कारभार चालू आहे, याची चौकशी झाली पाहिजे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून जे काय लोकांचा अपघातीपदी मृत्यू पावलेला आहे त्यांना तत्काळ मदत मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी त्यांच्याकडे पण असणार आहे.
आपलं नाव?
आज माझ्यासोबत अंकुशराजे चौधरी साहेब आमचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, हिरंगे साहेब आहेत, चंदूभाऊ काळे आहेत, उमाकांत शिंदे आहेत, माझे मित्र सुधीर वाघ आहेत. माझं नाव सुभाष पांडभरे पाटील, मी काँग्रेस पक्षाचा शहर सरचिटणीस आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर याला न्याय नाही मिळाला तर न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही न्यायालयाच्या दरवाजापर्यंत जाऊ हे मात्र नक्की.